नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण साधी आणि सोपी घरगुती एक टिप्स बघणार आहोत, ती अगदी सोपी वजन कमी करण्यासाठी. मित्रांनो, कढीपत्त्याची हिरवीगार पाने ही जर तुम्ही चावून खाल्ली तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल. मंडळी, बदलती जीवनशैली, खाण्यापिण्याच्या सवयी, जंक फूड, ताण आणि मानसिक चिंता याचा आपल्या शरीरावर, आरोग्यासह मानसिक आरोग्यावर देखील परिणाम होतो. या सर्व सवयीमुळं आपलं वजन देखील भरभर वाढतं. आपण व्यायाम, योगा आणि डाएट करतो, परंतु कितीही काय केलं तरी वजन काही कमी होत नाही. वाढत्या वजनावर योग्य व्यायामासह आहारात देखील बदल करायला हवा. मंडळी, वजन कमी करण्यासाठी स्वयंपाकघरात वापरला जाणारा भारतीय मसाला हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. पदार्थाला चव आणण्यापासून आरोग्याच्या अनेक तक्रारीवर ही हिरवीगार पाने फायदेशीर ठरतात. कढीपत्ता हा फक्त फोडणी देण्यासाठीच नाही तर त्याच्या चवीसाठी देखील ओळखला जातो. याचे नियमित सेवन केल्याने आपले वजन नियंत्रणात राहू शकते. कढीपत्त्याचे वजन कमी करण्यासाठी फायदे कसे होतात ते आज आपण पाहणार आहोत. मंडळी, कढीपत्त्यामध्ये कार्बोझोल आणि अल्कलाईन गुणधर्म आहेत जे वजन लवकर कमी करण्यास मदत करतात. जर आपण रोज रिकाम्या पोटी 5 ते 7 पाने कढीपत्त्याची चावून खाल्ली तर आपल्या पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते. यामुळे आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होईलच, पण अशुद्धता देखील दूर होते. वजन कमी करण्यासाठी लिंबाचा रस, कढीपत्त्याचे पाने आणि पाणी घालून त्याचा चहा प्या, त्यामुळे महिन्याभरात वजन कमी होईल. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अल्कलाइड्स घटक असतात जे आपल्या शरीरातील चयापचय सुधारतात, ज्यामुळे वजन कमी होते. कढीपत्ता चावून खाल्ल्याने पचनक्रिया सुरळीत होते. यात मॅग्नेशियम, फायबर, फॉस्फरस, कार्बोहायड्रेट्स आणि तांबे असतात, ज्यामुळे तुमचं वजन लवकर कमी होतं. मधुमेह असणाऱ्या लोकांना रोज ही पाने चावून खाल्ल्यास रक्तातील साखर नियंत्रणात राहील, तसेच कोलेस्ट्रॉलचा धोका कमी होईल. केसाच्या वाढीसाठी कढीपत्ता फायदेशीर देखील आहे. तर म्हणजे असा हा घरगुती सोपा आणि सुटसुटीत उपाय. तुमच्या बागेत किंवा तुमच्या दारासमोर किंवा बाजारामध्ये कढीपत्ता तुम्हाला मिळतोच, तो तुम्ही स्वयंपाकासाठी आणताच. तोच कढीपत्त्याचे पानं जर तुम्ही चावून खाल्ले किंवा तिची चहा बनवून जरी पिली तर तुमचं वजन नक्की कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती मी ऑनलाईन घेतलेली, त्यामुळे हे खाण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.